गुलाबबाबांच्या काटेल धाम येथून मी आपले सहर्ष स्वागत करतोय. संत गुलाबबाबांच्या या ठिकाणी ही कदंबाची झाडे तुम्हाला दिसत आहेत. ज्या कदंबाच्या झाडावरती भगवान श्रीकृष्णांनी आपल्या लीला केलेल्या आहेत. कदंब देहाचे होते गोकुळ कदंब म्हणता म्हणता, देहाचे होते गोकुळ कदंब म्हणता म्हणता, आयुष्य नाचते बघा जय राधे कृष्ण म्हणता म्हणता, आयुष्य नाचते बघा जय राधे कृष्ण म्हणता म्हणता. याच वृक्षाखाली रंगल्या कृष्ण राधेच्या रे लीला, याच वृक्षाखाली रंगल्या कृष्ण राधेच्या रे लीला, घडले हो तेथे काय विचार त्या कदंबाला, घडले हो काय तेथे विचार त्या कदंबाला, विचार त्या कदंबाला. हिरवी पोपटी पाने गाती आनंदाचे गाणे, हिरवी पोपटी पाने गाती आनंदाचे गाणे, गोपींचे वस्त्र पळविले याच झाडावरी कृष्णाने, गोपींचे वस्त्र पळविले याच झाडावरी कृष्णाने, याच झाडावरी कृष्णाने. आहा हा पक्ष्यांची गर्दी रानमेवा चाखायला, आहा पक्ष्यांची गर्दी रानमेवा चाखायला, रानमेवा चाखायला, सप्तसुरांची मैफिल मनसोक्त नाचायला, सप्तसुरांची मैफिल मनसोक्त नाचायला. ढगांचा गडगडाट ऐकुनी कदंब फुलतो, ढगांचा गडगडाट ऐकुनी कदंब फुलतो, कदंब फुलतो, सुर पक्ष्यांचे मंजुळ ताला सुरात डोलतो, सुर पक्ष्यांचे मंजुळ ताला सुरात डोलतो. कादंबरी हरिप्रिया अशी याची गोड नावे, कादंबरी हरिप्रिया अशी याची गोड नावे, भारतात या वृक्षाची पूजा करती मनोभावे, भारतात या वृक्षाची पूजा करती मनोभावे, पूजा करती मनोभावे. आणि शेवटच्या ओळी आहेत, कदंबाची गोल फुले, कदंबाची गोल फुले सोनेरी केसरी रंगाची, कदंबाची गोल फुले सोनेरी केसरी रंगाची, वृक्ष सांगतो आजही कहाणी कृष्णलीलांची, वृक्ष सांगतो आजही कहाणी कृष्णलीलांची, कहाणी कृष्णलीलांची.